पण ज्यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे त्या पक्षात मी प्रवेश केला त्या काळामध्ये. पण काही कारणास्तव तो पक्ष भरकटला. नंतर दिल्लीमध्ये दोन हजार तेरामध्ये जेव्हा आम आदमी पार्टीची सत्ता आली, त्या पक्षाने फक्त दोनच गोष्टी केल्या. त्यांनी नियोजन आणि नीतिमत्ता हे दाखवून त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे आज की पूर्ण देशामध्ये जेवढे राज्य असतील किंवा संघ प्रदेश असतील त्याच्यामध्ये फक्त एकमेव राज्य किंवा संघराज्य असं आहे की त्याच्यावर कर्ज नाही. त्यामुळे मी फार विचार करून आम आदमी पार्टी दोन हजार बावीससाठी प्रवेश केला आणि त्यांनी मला सहा महिन्यातच माझं कार्य बघून मला जिल्हाध्यक्ष या पदाची धुरा सांभाळायला दिली.
धन्यवाद सर. या पुढचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की शिंदखेडा तालुक्याच्या विकासाचा दृष्टिकोन आपल्याबरोबर काय आहे?
तेच तुम्हाला सांगतो की सगळ्यात पहिले माझा जो मूळ मुद्दा आहे दोन हजार सहा पासून मी ज्या दिवशी राजकारणात प्रवेश केला त्या दिवसापासून शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना सगळ्यात आजही ही परिस्थिती आहे की शेतात जाण्यासाठी रस्ता नसतो. आता आपण बऱ्याचदा बघितलं पेपरला तुमचेच मीडिया पत्रकार बंधू आपले फोटो टाकत असतात, बैलगाडी कुठेतरी फसलेली असते, तो शेतकऱ्याचा माल शेतातच असतो, त्याला येण्या जाण्यासाठी रस्ता नसतो. तर सगळ्यात पहिले माझी प्रथम भूमिका शेतकऱ्यांसाठीच आहे की त्याला शेतासाठी जाण्यासाठी रस्ता पाहिजे. तर तुम्हाला एक मी फार एक छोटासा संदर्भ देईल. दोन हजार एकोणीसमध्ये पंचायत समितीचे इलेक्शन लढवताना मी मनसे पक्षाकडनं दोन हजार एकोणीस ओबीसी गणामध्ये लढत होतो. वडलीसारख्या गावामध्ये ज्या वेळेस माझी पहिली सभा झाली तर त्या वडली गावात म्हटलं की स्वातंत्र्यानंतरची पहिली सभा तुम्ही घेतली. माझ्याकडे फक्त पंचायतचं उपाध्यक्ष पद होतं. त्यांना त्या वेळेस सांगितलं की मी तुम्हाला शेतीचा रस्ता करून देईल. तर या ते ज्या वेळेचे आमदार म्हणजे कॅबिनेट मंत्री असताना आज आपले स्टँडिंग आमदार त्यांना कळलं, त्यांनी सांगितलं की वा म्हणजे गावातल्या लोकांनी त्यांना सांगितलं की या माणसाकडे कुठेही पद नसताना हा आमच्यासाठी काहीतरी करण्याचं धोरण राबवतोय, तर तुम्ही कॅबिनेट आहात, आमच्यासाठी काहीतरी करावं. तर त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये पाणंद योजना आणली. पण पाणंद योजना आणल्यावर पण काय झालेलं आहे आपण सगळ्यांनी बघितलं आहे, पत्रकारांना सगळ्या विषय माहिती आहे. तर माझं एकच याच्यात धोरण राहील. आणि दुसरं महत्त्वाचं की पाण्याची व्यवस्था, शिंदखेडा तालुका असा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. ही दुर्दैवी बाब मला कायम जाणवते, कारण मी महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी फिरतो. तर मला प्रत्येकदा एकच गोष्ट ऐकवली जाते की तुमचा तालुका हा दुष्काळी तालुका आहे. पण भौगोलिकदृष्ट्या जर बघितलं तर भौगोलिकदृष्ट्या शिंदखेडा तालुक्यासारखा तालुका नाही, कारण त्याला चारही बाजूने पाण्याची व्यवस्था आहे. मात्र पाण्याचं नियोजन करण्याची कोणाची दानत राजकीय पक्षांमध्ये नव्हती. त्याचं मागचं कारण एकच सांगतो मी, राग येईल चालेल, त्याचं कारण एकच सांगतो की समजा शेतकरी हा स्वतः समा म्हणजे प्रबळ झाला तर आपला झेंडा धरेल कोण? या कारणाने याच्या प्रत्येक पक्षाच्या राजकारणांनी शेतकऱ्यांचं खच्चीकरण केलेलं आहे आणि त्याचं खच्चीकरण आमच्या आपली पिढी आमची पिढी भोगते आहे. म्हणून मी सगळ्यात पहिले काम शेतकऱ्यांसाठीच करेल. शेतकऱ्यांसाठी शेतात पाणी आणण्याची सुद्धा व्यवस्था यांनी आज आपला आज सुपाळीचा आपण प्रकल्प बघतोय, हा प्रकल्प जर तुम्ही अभ्यास केला असेल तर पाडळ पाडळसरे धरणाचं पाणी त्याला नॅचरल आलं असतं, मात्र ती यांची नीतिमत्ता राहिली नाही. यांना पैसा खाण्यासाठी यांनी तापीवरून सुलवाडी बॅरेजचं पाणी ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्यांना समजतात, पण आता जसं आपले पत्रकार म्हटले की दबाव हे ते, नंतर की घरच्यांचा पण विरोध असतो, मला पण घरच्यांचा विरोध आहे की तू कशासाठी लोकांसाठी भांडतोय. पण मी या पक्षात सगळं खर्च करून सुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठी ह्या पाण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि आमचे जेवढे पण पदाधिकारी आहेत जिल्ह्यातले, तालुक्यातले, या बाबतीत सगळ्यांना अभ्यास आहे आणि सगळे सुशिक्षित आहेत.
खासदार साहेब महोदय सर, तुम्हाला प्रश्न माझा असा आहे की तापी नदीवर हातनूर प्रकल्प आहे. या हातनूर प्रकल्पाचा उजवा कालवा जळगाव जिल्ह्याच्या परिसरामध्ये आहे. आपल्या धुळे जिल्ह्याच्या परिसरामध्ये डावा कालवा व्हावा अशी आमची पत्रकारांची मागणी आहे. तुम्ही त्याच्या बाबतीत काय कसं करता?
त्यासाठीच तुम्हाला सांगतो की पाडळसऱ्याहून जर आपण म्हणजे हातनूर धरणचा डावा कालवा एवढा लांब आणण्यापेक्षा तो धुळे जिल्ह्याला फायदा होणार नाही, तो जळगाव जिल्ह्याला पण फायदा होईल. मी धुळे जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं तर अमळनेर, शिंदखेडा तालुका हा परिसर सदृढ होण्यासाठी पा पाडळसऱ्याहून जे पाणी आणता येईल आपल्याला नॅचरल दृष्टिकोनातून, तर तो नॅचरल पाणी आपलं ते बॅरेजमध्ये गेलं असतं. त्याच्यानंतर आपला सोनेवाडीचा पण एक एकोणीस किलोमीटरचा डावा कालवा आहे, त्याचंही काम अद्यापर्यंत झालेलं नाही. म्हणजे तालुका सुजलाम सुफलाम बनण्यासाठी आपल्याकडे भौगोलिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी समाविष्ट आहेत, फक्त नियोजन आणि नीतिमत्ता या दोन गोष्टींची कमतरता आहे, ती आम आदमी पार्टी आमच्या निमित्ताने पूर्ण करेल.
माझा पुढचा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की वाडी शेवाडी प्रकल्प आहे, त्याच्यावर आपण चर्चा आता मोठ्या प्रमाणावरती आहे. ज्या वेळेला त्याचा सर्वे स्वर्गीय ठाणसिंग यांच्या काळात झाला त्यावेळेला शिंदखेडा तालुक्याच्या वाटेला एकोणावीस किलोमीटरचा डावा कालवा होता आणि आठच किलोमीटरचा धुळ्याकडे उजवा कालवा होता. पण मधल्या काळामध्ये जे राजकीय मंडळी निवडून आली त्यांनी हा एकोणावीस किलोचा प्र भाग हा धुळे तालुक्याकडे खेचून नेला आणि आपल्याकडे आठ किलोमीटरचा कालवा नेण्याचा एक कागदोपत्री नोंद करून ठेवली. या संदर्भामध्ये आपल्याला काही माहिती आहे?
या बाबतीत मला पूर्णतः माहिती नाही, मात्र मला जेवढं कळलेलं आहे की एकोणीस किलोमीटरचा कालवा होता आणि ठाणसिंग ढेबोंच्या काळात तो मंजूर झाला एकोणीसशे शहाऐंशी साली. तर मी म्हणजे एक चांगले आमदार आपल्याला लाभले, ठाणसिंग ढेबोसारखे आमदार जर आपल्याला अजून पुढचे दहा पंधरा वर्ष लाभले असते तर तालुक्याचा निश्चितच विचार किंवा सदृढ परिस्थिती झाली असती. पण त्यानंतर आपल्याला चांगलं नेतृत्व लाभलं नाही किंवा शिंदखेडा तालुक्यातलं प्रॉपर नेतृत्व लाभलं नाही, त्याचे दुष्परिणाम आज आपण आपला तालुका भोगतोय.
या संदर्भामध्ये आपण आंदोलन वगैरे करायचा संकल्प केला आहे का?
हो, आम्ही आंदोलन वगैरे आमचे म्हणजे निवेदन देणं चालू आहे. आंदोलन करण्यासाठी जे आम्हाला संख्याबळाची आवश्यकता आहे, कारण आम्ही सामान्य लोकांपर्यंत पोहोचतोय. पोहोचल्यानंतर जेव्हा आम्हाला लोक जुटतील त्यावेळेस आम्ही आंदोलनाला प्लॅनिंग करतोय किंवा प्रयत्न करतोय.
माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न असा आहे की कुठलंही काम करायचं असेल तर सत्ताच हवी असं नव्हे. ज्या वेळेला घाटशिंजी भाऊंनी ते सर्व काही प्रकल्प मंजूर करण्यासाठी मोठे प्रयत्न केले, ते कुठल्याही प्रकारचे आमदार नव्हते आणि अशा वेळेला त्यांनी पाणी परिषदा बोलवल्या, मोठमोठे मोर्चे काढले. सुभाष मानेंना त्या संदर्भातली दृष्टिकोन देखील माहिती आहे. पाणी परिषदा घेतल्या त्यावेळेला मृणालताई गोरे नावाच्या एक सामाजिक कार्यकर्त्या होत्या, लाटणे मोर्चा म्हणून त्या प्रसिद्ध त्याच्यामध्ये होत्या. त्यांनी मोठ्या या संदर्भामध्ये सत्ता नसताना देखील शासनाला झुकवलं होतं. तुम्ही आज आमदार वगैरे नाहीत, पण तुमच्याकडे जरी सत्ता नसली, आम आदमी पक्षाचे तुमच्याकडे पद आहे, या संदर्भात तुम्ही याच्या बाबतीमध्ये पुढील काळामध्ये काही विचार करता काय?
बघा, सत्ता येणार आणि जाणार किंवा सत्ता ही कायमस्वरूपी कोणाची नसते, पण सामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी आमचा पक्ष हा लढतो आहे. त्यासाठी आम्ही मेहनत करू. आमच्याकडे कुठलंही पद नसलं तरी आम्ही काम करतो, जे करणारच आहोत. त्यासाठी दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न अजून राहिला सांगायला तुम्हाला की आपल्या परिसरात बाबडी एम I D C आहे. हा एवढा मोठा प्रकल्प आहे की शिंदखेडा तालुक्यामध्ये एकही बेरोजगार राहू शकत नाही, एवढा मोठा प्रकल्प आहे. पण आपल्या राजकारणांना आपल्या लोकांना रोजगार उपलब्ध होऊ द्यायचा नाही, कारण रोजगार उपलब्ध झाला की फॅम-, परिवार सक्षम होतो. तर ही त्यांची परिभाषा आहे की सक्षम झाला नाही पाहिजे. आणि विषय एक तुमचा प्रश्नाचं पूर्ण उत्तर देतो मी तुम्हाला की आमचा पक्ष आणि आम्ही पद असो किंवा नसो किंवा आम्ही उभे राहिलो, निवडो किंवा निवडो, पण आम्ही आमचं काम शंभर टक्के करणार आणि प्रामाणिकपणे करून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
धन्यवाद सर, thank you.